क्रोधित महाकाली आणि पंचमुखी हनुमान यांचे प्रलयकारी युद्ध. नमस्कार, आजची कथा ऐकल्यानंतर तुमचं संपूर्ण शरीर थरथरून जाईल, कारण आज आपण ऐकणार आहोत देवसुद्धा भयभीत झाले होते असे एक युद्ध, जिथे काळ स्वतः थांबून पाहत होता. क्रोधित महाकाली विरुद्ध पंचमुखी हनुमान ही कथा ना पूर्णपणे पुराणात आहे, ना पूर्णपणे लोककथांमध्ये आहे. पण साधक, तांत्रिक आणि सिद्धपुरुष आजही ही कथा कुजबुजून सांगतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी तुमचं आयुष्य बदलू शकते. अध्याय पहिला, अंधकाराचा उदय. प्राचीन काळ, जेव्हा असुरांचा अत्याचार मर्यादा ओलांडतो, रक्तबीजासारख्या असुरांचे अवशेष पुन्हा जागे होतात. तांत्रिक शक्ती, स्मशान साधना, काळी जादू, देव थरथर कापतात. ब्रह्म, विष्णू, महेशसुद्धा मौनामध्ये जातात. आणि तेव्हा काली म्हणजेच महाकाली स्मशानात चितेच्या राखेतून क्रोधित महाकाली प्रकट होते. डोळे एकदम अग्निप्रमाणे, जीभ पूर्णपणे रक्ताने लाल, हातात खडग, पायाखाली प्रलय. अध्याय दुसरा, महाकालीचा रौद्र तांडव. महाकालीचा कोप इतका भयानक होता की पृथ्वी फाटू लागली, दिशा जळू लागल्या, असुर क्षणात भस्म झाले. पण समस्या इथेच संपत नाही. महाकालीचा क्रोध शांत होत नाही. देवांना भीती वाटते, जर कालीचा कोप थांबला नाही तर सृष्टीच नष्ट होईल. पंचमुखी हनुमानाचे आव्हान. अध्याय तिसरा. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, आता फक्त एकच शक्ती हे थांबवू शकते, पंचमुखी हनुमान. म्हणजेच पाच दिशा, पाच मुख, पाच शक्ती. हनुमान म्हणजे बल, नरसिंह संरक्षण, गरुड विषनाश, वराह उद्धार, हयग्रीव ज्ञान. हनुमान पंचमुखी रूप धारण करतात तेव्हा आकाश दुमदुमते. अध्याय चौथा, समोरासमोर महाकाली विरुद्ध हनुमान. महाकाली आणि हनुमान समोरासमोर येतात. कोणीही कोणाला कमी नाही. दोघेही शिवशक्तीचे अंशच आहेत. पहिला प्रहार, महाकालीचा खडग आकाश फाडतो.
हनुमान गदा फिरवतात. पर्वत उडतो. प्रत्येक प्रहार प्रलय. देव लपून पाहत आहेत. ऋषी ध्यानात जातात. अध्याय पाचवा, पाच मुखांची गूढ शक्ती. हनुमान एकामागोमाग एक मुख जागृत करतात. नरसिंह मुख गर्जतो, नकारात्मक शक्ती पळतात. गरुड मुख, तांत्रिक बंधन तुटतात. वराह मुख, पृथ्वी स्थिर होते. महाकाली क्षणभर थांबते, पण. अध्याय सहावा, महाकालीचा अंतिम कोप. महाकाली म्हणते, आज मी फक्त देवी नाही, आज मी काळ आहे. ती विराट रूप धारण करते. हनुमान देखील समजतात, हे युद्ध जिंकण्याचं नाही, हे संतुलनाचं आहे. अध्याय सातवा, युद्धाचा अंत आणि गूढ सत्य. हनुमान नम्र होतात. गदा खाली ठेवतात. महाकाली शांत होते आणि शिव प्रकट होतात. सत्य उघड होतं, जेव्हा शक्ती आणि भक्ती भिडतात, तेव्हा युद्ध नाही, ज्ञान जन्म घेतो. महाकाली शांत होते, सृष्टी वाचते. ही कथा फक्त युद्धाची नाही, ही कथा आहे अहंकार विरुद्ध समर्पणाची. ही कथा आहे क्रोध विरुद्ध भक्तीची. जर तुम्ही आयुष्यात अडकलात, जर तुमचं मन अशांत आहे, तर आज एकदा मनात म्हणा, जय महाकाली, जय पंचमुखी हनुमान. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाकाली, जय पंचमुखी हनुमान.